हीच बर्फी आता तिथे ह्याच्यापाशी मिळते. कुठं? कोल्हापूरमध्ये आत शिरताना.
हो हो हो.
कोपऱ्या, बरोबर का?
हो हो.
नमस्कार सर्वांना, कार्तिकी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कामाच्या व्यापामुळे पंढरपूरला जाता नाही आलं. मग आम्ही ठरवलं की कुठल्या तरी देवस्थानाला जायचं. मग विठ्ठलाचे भक्त असणारे महाराष्ट्राचे संत बाळूमामांच्या दर्शनाला आम्ही आता निघालेलो आहोत. आमच्याबरोबर आहेत दोस्ती दुनियातला राजा माणूस म्हणजे आमचे सुनील बामणे दादा, आमचे देसाई साहेब आहेत, आमचे दत्ता शेठ आहेत, मेजवानी हॉटेलचे मालक. आणि आज दर्शन करून आजचा दिवस भक्तिमय वातावरणात घालवायचा, कारण आजची वर्षाची एकादशी आहे. छान असं आत्ता मी फराळ केला आणि दर्शनाला जातोय. तुम्हाला नक्की दाखवतो, तुम्हाला दर्शन देतो बाळूमामांचं, संत बाळूमामांचं. बाळूमामाच्या नावानं
चांगलं.
पार्किंग केली आणि मस्तपैकी आता चालत चालत मंदिराकडे निघालो आम्ही. पे आणि पार्कची सोय खूप छान आहे, म्हणजे प्रायव्हेट पार्किंग आहेत पण चांगली सोय आहे. गाडी पार्किंग केली जाते. मी पहिल्यांदा आलो आहे, म्हणजे आदमापूरला मी पहिल्यांदा आलो आहे, कधी योगच नाही आला आणि आज योग आला तो डायरेक्ट एकादशी दिवशी आला. क्या बात आहे. ही बाजारपेठ. श्री बाळूमामा देवालय आदमापूर. खूप छान असं दर्शन झालं. आत्ताच दर्शन घेऊन आम्ही आलेलो आहोत, कारण गाभाऱ्यामध्ये परवानगी नाही व्हिडिओची, पण बाहेर आल्यानंतर खूप भारी वाटलं. मनोभावी दर्शन मिळालं. कसं वाटलं?
बाळूमामाच्या नावानं चांगलं.
बाळूमामाच्या नावानं. हे दत्त मंदिर. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं.
चांगलं.
तर हा परिसर आहे बाळूमामाच्या मंदिराचा, हा परिसर आहे. अतिशय भक्तिमय वातावरण आहे. आज कार्तिक एकादशी असल्यामुळं प्रचंड गर्दी आहे, परंतु दर्शन खूप छान झालं, मनोभावी दर्शन झालेलं आहे. हा पूर्ण परिसर बाळूमामाच्या मंदिराचा पूर्ण परिसर आहे आणि हा मामांचा कळस.
देवालयाच्या वतीनं विविध इथं योजना राबवल्या जातात.
हॉस्पिटलला दिला.
म्हणजे आज इथं रक्तदान शिबिर चालू आहे. हे कायम असतं का रक्तदान शिबिर? कायमस्वरूपी रक्तदान शिबिर असतं आणि अशा पद्धतीनं भाविक रक्तदान शिबिरास सहकार्य करून रक्तदान करत असतात. सांग बरं. बघा, सद्गुरू बाळूमामा देवालय आयोजित भव्य रक्तदान शिबिर.
उद्या नाही मी पण उद्या करा, 12 वाजता येणार आहे मी.
भंडारा भंडारा कसं लावतात बघा सगळे. प्रत्येक भाविक भक्ताला इथं भंडारा लावला जातो. तर हे आहे बाळूमामाचं मुख्य मंदिर. आम्ही आता बाळूमामाचं दर्शन घेऊन आलो. आता आहोत आम्ही मेतकेमध्ये, म्हणजे सद्गुरू बाळूमामांचं मंदिर आहे मेतक्याला. इथं आहे हे मंदिर, मेतकेचं मंदिर.
हजार वेळा.
बाळूमामाच्या नावानं चांग
चांग भलं. चांग भलं.
मेतक्याच्या मंदिरमध्ये आल्यानंतर इथं महाप्रसाद कंटिन्यू चालू असतो. आज एकादश आहे, पण आमचं ठरलं होतं जर इथं उपवास सोडायला लागला तरी सोडायचा. तर आम्ही आज इथं उपवास सोडतोय, कारण हे मेतके म्हणजे मामांची सासरवाडी. लोक म्हणतात ना सासरवाडीत आले जेवण गेल्याशिवाय जायचं नाही, तसं आम्ही प्रसाद घेतल्याशिवाय इथून जाणार नाही. अतिशय सुंदर म्हणजे असं खीर आहे, भात आहे, आमटी आहे. दादा कसं वाटते प्रसाद?
एक नंबर.
आणि अशी सगळी प्रसादाची सगळी लाईन असते. खूप छान नियोजन. मी मेतकेमध्ये बाळूमामांच्या मंदिराचं दर्शन घेऊन आलो आणि आता श्री सद्गुरू बाळूमामा माता सत्यवा देवी यांचा वाडा आहे, त्या वाड्याचं दर्शन घ्यायला निघालोय. दादा, म्हणजे मेतकेमध्ये हा वाडा आहे सत्यवा आईंचा, त्यांच्या दर्शनाला निघालोय आता. खूप छान शिल्प, मेंढ्यांचे छान शिल्प आहे तिथं आणि प्रचंड गर्दी आहे. आज रविवार आहे, कार्तिक एकादशी आहे, फार गर्दी आहे इथं. मंदिरामध्ये आता दर्शन करतोय आम्ही. आमचे देसाई साहेब आहेत. देसाई साहेब प्रत्येक वर्षी येतात, म्हणजे कायम येतात. तिथं आता आम्ही प्रवेशद्वारातून प्रवेश करतोय. खूप छान स्वागत कमान आहे इथं. मंदिर हा मंदिर परिसर. माता सत्यवा देवीचं मंदिर आहे, बाळूमामांची धर्मपत्नी.
नमस्कार, आत्ता मी आलेलो आहोत हलसिद्धनाथ म्हणजे आप्पाचीवाडी, श्री क्षेत्र हालसिद्धनाथ मंदिर आप्पाचीवाडीला मी आत्ता आलेलो आहोत. सगळे दर्शन झाले, म्हणजे आदमापूर झालं
आणि ते मंदिर.
परत कुठलं मेतके झालं आणि आता आप्पाचीवाडी. म्हणजे लोक म्हणतात की आप्पाचीवाडीला दर्शन घेतल्याशिवाय, म्हणजे हे मामांचे गुरु यांच्या या मंदिरात आम्ही आलेलो आहोत. खूप छान वाटलं आज दर्शन, म्हणजे सगळी दर्शन झाल्यात एका रेषेत. एकादशी आमची कंप्लीट झालेली आहे. हे दर्शन आहे, हे मंदिर आहे हलसिद्धनाथ. तर हे ठिकाण आहे हलसिद्धनाथ आप्पाचीवाडी. बाळूमामांचे गुरुवर्य यांचं हे ठिकाण आहे.
तिकडे पुढे जा. हा, येऊ दे की.
हलसिद्धनाथांचा वाडा इथं. नाही, सेल्फी नाही करत मी, ब्लॉक करतो. हे हलसिद्धनाथ महाराजांचं हे जन्मघर आहे. हलसिद्धनाथ वाडा म्हणतात त्याला. खरंच एक दिवस येण्यासारखं हे ठिकाण आहे.